मेष रास, डिसेंबर हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी एक विशेष संधीचा आहे. या महिन्यामध्ये थोडासा आळशी स्वभाव वाढू शकतो. शनिदेव मार्गी लागलेले आहेत, तुम्हाला साडेसाती सुरू आहे, त्यामुळे कामाचं नियोजन तुम्हाला करावं लागणार आहे. विशिष्ट कालावधीसाठी शनी महाराजांचं गोचर अर्थात 28 नोव्हेंबर पर्यंत शनिदेव वक्री अवस्थेमध्ये होते, त्यामुळे काही अंशी तुम्ही प्रत्येक गोष्टीची टाळाटाळ करू शकलात, पण आता तसं करून चालणार नाही, कारण शनिदेव मार्गी लागलेले आहेत. तुम्ही मोठी कामे, मोठी प्रोजेक्ट तुम्ही हाती घेऊ शकता. विविध कामातनं, व्यवसायातनं तुम्ही लाभ प्राप्त करून घेऊ शकता. नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते. मग तुमच्याकडनं प्रत्येक गोष्टीला फॉलोअप घेणं किती गरजेचं असेल तुम्हाला समजून आलं असेल. तसेच या महिन्यामध्ये महत्वाकांक्षी तुमचा स्वभाव होईल. शिक्षणासाठी उत्तम योग आहे, त्यामुळे नवीन ऍडमिशन करायचं आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, त्यामध्ये सुद्धा मोठा उत्साह तुम्हाला वर्धन झालेला या संपूर्ण महिनाभरामध्ये दिसणार आहे. प्रमुख दोन ग्रह जे बुद्धीचे कारक आहेत, बुधदेव आणि गुरुदेव यांचं गोचर केंद्रातनं होतंय, त्यामुळे नक्कीच तुम्हाला अधिक परिश्रमी अभ्यासाच्या दृष्टीने ते करू शकणार आहेत. विशेष ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला स्वतःला एखाद्या अभ्यासामध्ये सूक्ष्म ज्ञान आकलन करून देण्यासाठी बुधदेव आणि गुरुदेव जसे फळ देणार आहेत, तसेच केतुदेव सुद्धा तुम्हाला उत्तम फळ देऊ शकतात. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि निश्चित तुम्ही या संपूर्ण महिनाभर अभ्यासाचं सुनियोजन करायचं आहे.